नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channelवर, जिथे प्रत्येक कहाणी हृदयाला स्पर्शून जाते. कधी आपण ऐकलाय का, ध्यान करण्यासाठी पर्वत लागतो किंवा शांत मंदिराची गरज असते? पण आजची कहाणी त्या सगळ्या मर्यादा ओलांडून जाते. शहराच्या गजबजाटात, हॉर्नच्या आवाजात, धुरकट आकाशाखाली एक माणूस फूटओव्हर ब्रिजच्या छतावर बसला होता, डोळे मिटून शांततेच्या शोधात. खाली वाहने धावत होती, लोक खावत होते, जीवन धावत होतं. पण वर त्या छोट्याशा छतावर हा एकटा माणूस वेळ थांबवून बसला होता, ध्यानात, समाधीत. लोक म्हणाले हा वेडा आहे, तर काही म्हणाले हा खरा योगी आहे. कुणी त्याला नाव दिलं फूटओव्हर ब्रिज बाबा, तर काहींनी हसत लिहिलं, भाईचं ध्यान लेवलचं नाही, उंचीचं आहे. पण खरी गोष्ट सांगायची तर त्याने जगाला शिकवलं, शांतता शोधायची नसते, ती आपल्या आत असते. जग शोरात असेल तरी मनात जर शांतता असेल तर प्रत्येक ठिकाण पर्वतासारखं पवित्र वाटतं. आणि आता एक प्रश्न, जेव्हा तुम्हाला मनातली शांतता हवी असते तेव्हा तुम्ही काय करता? डोंगराकडे जाता की स्वतःमध्ये डोकावता? विचार करा, उत्तर तुमच्याच मनात आहे. आणि आता दुसरी कहाणी, जी हृदयाच्या अगदी खोलवर जाऊन भिडते. कामावरून थकलेला एक बाप घरी येतो, थकलेले पाय, पण मनात अपेक्षा. दरवाजापाशी त्याचा मुलगा धावत येतो, डोळ्यात पाणी, हातात एक बातमी, बाबा, मी CA झालो. क्षणभर वडील काही बोलू शकत नाहीत. मग पुढच्याच क्षणी ते त्याला घट्ट मिठी मारतात आणि फुटून रडतात. त्या मिठीत फक्त आनंद नव्हता, होत्या वर्षानुवर्षांच्या झोपेशिवाय रात्री, थकवा, त्याग आणि निशब्द प्रार्थना. तो क्षण म्हणजे प्रत्येक बापाच्या स्वप्नाची पूर्तता होती. व्हिडिओ पाहून लाखो लोक भावूक झाले. एकाने लिहिलं, हीच खरी यशाची व्याख्या आहे. दुसऱ्याने म्हटलं, हा आलिंगन म्हणजे प्रेमाचं आणि संघर्षाचं मूर्त रूप आहे. त्या पोस्टमध्ये वडिलांनी लिहिलं होतं, आज त्याचं यश पाहून वाटतं माझं आयुष्य व्यर्थ गेलं नाही. या एका वाक्यात किती प्रेम दडलंय, किती वर्षांची मेहनत आणि एक गोड समाधान. मित्रांनो, यश केवळ पदवीने नाही मोजलं जात, ते मोजलं जातं त्या अश्रूंनी, जे संघर्ष संपल्यावर आनंदात वाहतात. आजच्या या दोन कथा आपल्याला शिकवतात, शांतता डोंगरावर नाही, ती मनात असते, आणि यश संपत्तीने नाही, तर प्रेमाने मोजला जातं. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया अशाच हृदयस्पर्शी कथां घेऊन Amogh Channelवर संध्याकाळी 6 वाजता.